हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
मला दुसरी एक गोष्ट आनंदाची असं वाटली की या गावातल्या कीर्तनाला तरणी पोरं आहेत. महाराजाच्या स्वागतापासून कथेपासून, कथेला असतात का? कीर्तनाला रोज पोरं आहेत ना? क्या बात है. कीर्तनाकडं रोज तरणी पोरं आली आली एक. आणि दुसरी गोष्ट, तरण्या पोरायली म्हाताऱ्या माणसाने येऊ दिलं. ह्या दोन्ही गोष्टी महत्वाच्या. आणि याचा योग जर कुठं जुळून आलाय तर तो तुमच्या गावात जुळून आलाय. का? वयोवृद्ध माणसाच्या अनुभवांना तरुण पोरांची कल्पना जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत वारकरी संप्रदायाचं हे स्वरूप एवढ्या मोठ्या स्वरूपात होणार नाही. ती काळाची गरज आहे. तरणी पोरं इकडं आली. पण दादा काळ बदलला. मला काय सांगायचंय, पटकन अभंगात प्रवेश करायचा आपल्याला. काळ इतका बदलला ना की गावागावामध्ये असं असं भाग झालं होतं. शिवजयंती असते ना, शिवजयंती, शिवजयंतीला फक्त पोरं, म्हातारे माणसं जात. एखाद्या बाबाला जर म्हणलं ना चला शिवजयंतीला, आपल्याला कुठं बाबा, उग त्या डीजेच्या तालावर नाचता नाचता जय भवानी जय शिवाजी म्हणलो ना, आपल्या इकडून कळ निघाली तर महाराजाची जयंती माझी पुण्यतिथी एकदाच व्हायची. पोरा स्वरायनी जयंत्या, पोरा स्वरायनी जयंत्या कराव्या. आणि एखाद्या तरण्या पोराला जर म्हणलं ना चल भजनाकडं, तर ते पोरग सहज बोलून जातंय, आपण अरे म्हाताऱ्या कोताऱ्याने भजन करावे, भजन करायचं वय का आपलं? हे आपलं वय जिने के हे चार दिन आताच. आता मला बरेच जण म्हणतात आज कुठं, म्हणलं परतवाडी. कसं जायचंय? म्हणलं त्यांनी सांगितलंय तसं. गाव माहिती आहे का? म्हणलं नाही. लोक माहिती आहेत का? नाही. रस्ते माहिती आहेत का? म्हणलं नाही. हा ओळख नाही पाळख नाही, निघाला बोंबलत, थंडी एवढी पडली आहे, बसायचं की गप आपलं. म्हणजे तरणी पोरं इकडं येत. ऐका, इथं ऐकणाऱ्या बसलेल्या प्रत्येक तरण्या पोरांना एकच सांगणे, ज्या ज्या पोरानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण केलं आणि ज्या ज्या पोरांची छत्रपती शिवाजी महाराजांवर श्रद्धा आहे ना, त्या प्रत्येक पोरानं वारकरी संप्रदायाच्या कीर्तन परंपरेवर श्रद्धा ठेवावीच लागते, तेव्हा त्याची श्रद्धा फलद्रूप होते. त्याचं कारण आहे का? कारण पुणे भागामध्ये ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज मुक्कामी असायचे, ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज मुक्कामी असायचे आणि देहू, वाघोली, खेड या परिसरामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे असं छत्रपती शिवाजी महाराजांना समजलं की त्याच्या दुसऱ्या क्षणाला शिवाजी महाराज गडाहून खाली उतरायचे आणि शिवाजी महाराजांच्या कीर्तनामध्ये आसन टाकून, तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये शिवाजी महाराज आसन टाकून कीर्तन ऐकायला बसायचे. ही माझ्या महाराष्ट्राच्या शिवाजी महाराजांच्या इतिहासाची परंपरा आहे.
एक आणि दुसरी परंपरा सांगू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जे काही मावळे तयार झाले ना, जे मावळे तयार झाले, मरायला तयार झाले, मरायला. जगातल्या सगळ्या इतिहास संशोधकांना असा प्रश्न पडतो की प्रत्येक लढाईमध्ये मोगलांचं सैन्य दुपटीनं तिपटीनं चौपटीनं असायचं आणि शिवाजी महाराजांचं सैन्य मात्र मुठभर असायचं. पण असं असताना सुद्धा शिवाजी महाराजांचे मावळे जिंकायचे आणि बलाढ्य असणारे मोघल मात्र हरायचे. याचं कारण काय? याचं कारण काय? जगातल्या सगळ्या इतिहास संशोधकांना पडलेला प्रश्न आहे. आपल्यालाही तो कधी कधी प्रश्न पडतो. याचं उत्तर फक्त एक आहे, तेवढं देतो आणि पुढे जातो. जे मोघलांचं सैन्य होतं ना दादा, ते मोगलांचं सैन्य पगारीसाठी लढत होतं. पगार म्हणजे पोटासाठी लढत होतं, पोटासाठी. मोघलांचं सैन्य लढत होतं पोटासाठी आणि शिवाजी महाराजांचं सैन्य लढत होतं या पोटापासून एक ईतवर जे छाती आहे ना, त्या छातीतल्या स्वाभिमानासाठी. स्वाभिमान जिवंत होता म्हणून मावळे जिवंत होते. आणि तो मावळ्यांच्या मनात स्वाभिमान जर कुणी पेरला ना, तर जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनामध्ये सांगायचे, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. असं कीर्तनातून बोलून स्वराज्यासाठी मावळे मरायला तयार झाले. ही माझ्या कीर्तनाचं महात्म्य आहे, कीर्तनाची परंपरा आहे. म्हणून या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं, ऐकलं आणि एवढा मोठा महात्मा आपल्या भागामध्ये राहतो, एवढा मोठा महात्मा जो आपल्या स्वराज्यासाठी मावळे मरायला तयार करतो, लढायला तयार करतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांना गुरु केलं, गुरु मानलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु. आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या घरची परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर गेली आणि कानावर गेल्याच्या नंतर आपण ज्यांचे उपदेशाचे डोस घेतो, ज्यांच्याकडून आपण ऐकतो, ज्यांच्याकडून आपण ज्ञानदान घेतो ना, त्यांना आपण काहीतरी दिलं पाहिजे. ही आर्त भावना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये निर्माण होते. आणि यांचा संसार व्यवस्थित व्हावा, यांचा संसार व्यवस्थित चालावा, यांचा घर प्रपंच व्यवस्थित असावा, या आर्त भावनेनं मी राजा आहे, माझ्या राज्यकारभारातल्या साधूला ही दुर्दशा आली नाही पाहिजे, हा मनात निसंकल्प करून माझे छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांना काही ऐवज पाठवतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक जगद्गुरु तुकोबारायांच्या दारामध्ये मृत्युके सोने वगैरे सगळं घेऊन जातात. आणि जगद्गुरु तुकोबारायांना ही गोष्ट समजते आणि जगद्गुरु तुकोबाराय ते सोनं नाणं आलेला सगळा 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 दस्तऐवज परत पाठवतात. छत्रपती शिवाजी महाराजांना असं वाटतं आपलं काहीतरी चुकलं की काय, आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या भेटीसाठी छत्रपती शिवाजी महाराज येतात. दोघांची भेट होते. छत्रपती शिवाजी महाराज माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणावर नतमस्तक होतात, पाया पडतात आणि छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांना म्हणतात, महाराज काय झालं, आमचं काही चुकलं का? आम्ही तुम्हाला आमच्याकडून आमच्या स्वखुशीनं आमच्या स्वराज्याचं काहीतरी तुम्ही देणं लागतं आणि आम्ही तुमच्या ऋणातून मुक्त झालं पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. या अर्थ प्रेमाच्या भावनेतून, या अर्थ भावनेतून आम्ही तुम्हाला काहीतरी पाठवलं आणि तुम्ही ते परत पाठवलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्ही आम्हाला ते कशासाठी पाठवलं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्हाला कशासाठी पाठवलं? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, महाराज तुमचा संसार व्यवस्थित राहावा, तुम्हाला थोडंसं माझ्याकडून सुख मिळावं, ही एकच भावना मनामध्ये प्रामाणिक भावना आहे. तुमची माझ्यावर कृपादृष्टी आहेच, परंतु माझं तुम्हाला काहीतरी देणं आहे म्हणून ही गोष्ट तुम्हाला पाठवली. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्हाला आमच्या सुखाची काळजी आहे ना, तुम्हाला वाटतं ना आम्ही सुखी राहावं, म्हणून ऐका एक गोष्ट ऐका, दान करायचंय ना, दान दान आपल्या पद्धतीनं करत जाऊ नका. लोक काय करतात, आपल्या पद्धतीनं दान करतात. आपल्याला जे आवडतंय ते देणं म्हणजे दान नाही, समोरच्याला जे आवडतंय ते देणं त्याला खरं दान म्हणतात. विठ्ठल. हा, आता ज्याला द्यायचंय त्याला काही आवडू शकते, होय, तो भाग वेगळा, तिकडं काही बी जमतंय तो भाग वेगळा. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्हाला वाटतंय ना, तुम्हाला आम्हाला सुखी पाहायचंय ना, मग तुम्ही जे पाठवलंय आम्ही त्यानं सुखी होत नाहीत, आम्ही सुखी कशानं होतो? अभंगाचं पहिलं.
विठ्ठल विठ्ठल आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी, आम्ही तेने सुखी.
वा.
विठ्ठल विठ्ठल मुखे, मला विठ्ठल विठ्ठल मुखे, मला विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, म्हणा विठ्ठल विठ्ठल
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं, जोरदार. हा, ही ताकद संप्रदायाची आहे. काय सुंदर आजचा माहोल, इतका सुंदर आहे ना. आणि आज एकादशीचा दिवस आहे. मी काय सकाळपर्यंत सोडत, कारण एकादशीला रात्रभर भजन केलं हा नियम आहे, का नाही? म्हणजे इतका सुंदर. आणि हे फक्त संप्रदायात आहे बरं. आ हे काय जोक आहे का? इथं शास्त्रीय गायक गाईल आता, मला जास्त कळत नाही गायनातलं, पण गुरुवर्य रामचंद्र बोधे बाबांकडे मी चातुर्मास केलाय, त्यामुळे चालीलही ऐकल्यात. मला एवढं सांगा, या आता असल्या थंडीत, हो असल्या थंडीत इतक्या वरच्या पट्टीत आणि एवढ्या आनंदात जर कोण गाऊ शकतो ना, तर तो फक्त माझा वारकरी गाऊ शकतो, फक्त वारकरी. हा, आणि हे प्रेम आहे दादा, वारकऱ्याचं प्रेम आहे. आता जेव्हा आम्ही तारीख घेतली की नाही, तेव्हा मला कोणतरी फोन विचार फोनवर विचारलं होतं, महाराज तुमची किती जणांची टोळी आपलं टीम आहे? हा, किती जणांची टीम आहे? म्हणलं कशाला? नाही नाही, तुमचा पकवाजान, तुमचा गायनाचार्य, वन मॅन आर्मी. म्हणलं मी एकटाच येईल आणि मी एकटाच येतो आणि एकटाच कीर्तन करून जातो. ते म्हणे मग आमच्या पकवाजाचं तुमचं जमल का? म्हणलं कसं काय जमणार नाही? होय, आता महाराजांना मी पहिल्यांदा बघायलो, ते मला जिवंत पहिल्यांदा बघायले. हे जे भजनी मंडळ आहे का नाही, याच्यातले सगळेजण मला पहिल्यांदा बघायलेत, मी त्यांना पहिल्यांदा बघायलो. ह्यांची माझी ही पहिली कितवी भेट आहे? पहिली. पण रामकृष्ण हरी सुरू झालंय तेव्हापासून आतापर्यंत असं वाटलं का की आमची ओळख नाही म्हणून? अहो, अनोळखी माणसं सुद्धा जिथं एक मतानं एका प्रेमाच्या भावनेनं राहतात ना, तो माझा वारकरी संप्रदाय आहे.
हा, काय वारकरी संप्रदायाचं महाराज कुठला माहित नाही, पकवाजा कुठला माहित नाही, गायनाचार्य कुठला माहित नाही, त्याचं गाव नाव काही माहित नाही. हा, पण त्यानं जयहरी घातलाय ना, त्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे ना, त्यानं बुक्का लावलाय ना, आणि तो विठ्ठल भगवंताचं नामचिंतन करतोय ना, तो माझा सखा सज्जन आणि सांगाती आहे. ही जी प्रेमाची भावना आहे ना, तो वारकरी संप्रदाय, तो वारकरी संप्रदाय. हे प्रेम दुसरीकडे भेटत नाही दादा, का भेटतंय? भेटत. म्हणून ऐका, म्हणून मला वारकरी संप्रदायावर प्रेम आहे, म्हणून मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. मी का वारकरी? मला बरेच जण म्हणतात, आणि हा आनंद भजनाचा आनंद दुसरीकडे आहे का दादा? ऐसे संत जन ऐसा ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे. जगाच्या पाठीवर. मला एकदा एका कॉलेजमधल्या पोरानं प्रश्न विचारला होता दादा, मला एक कॉलेजमधलं पोरगं म्हणलं, तुमचं काही कळतच नाही बाबा, ते काय गातेत की ते काय वाजितेत की तुम्ही काय म्हणता की आम्हाला काय कळत? तुम्हाला कळायला लय सप्ते बाकी आहेत अजून, लवकर कळत. ते म्हणे आम्ही कधी बघतो म्हणे, कधी मंदिरावर जा, मंदिरावर जा. पहाट एकदा तर म्हणे मी गावाहून आलो आणि पहाट चार वाजता गात होते म्हणे लोक. पहाट चार वाजता काय असते? पहाट चारला काय असते? काकडा. लोक असतात काकड्या, लोक असतात का? <laughs> तुम्ही ग बसले त्याच्यावरूनच कळालं मला लोक असतात का नसते. इथंच आताच कीर्तनाला कसे बसे आलेत काकड्याला. बरं, मला वाटलं आमच्याच पट्ट्यात आहे की तुमच्याकडे बी तीच बोंब आहे. काकड्याला लोक, काकड्याला ती तीन दोन तीन म्हातारे, आणि तेच उठा जागे वारे आता, तेवढेच बिचारे निष्ठेनं प्रेमानं तेवढेच. दुसरे कुणी? एकदा तर काकड्यात देव आला आणि हे वारकरी भजन म्हण, उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. पांडुरंग म्हणला सकळा? अय बाळा सकळा तुम्ही दोघच आहे ना? आम्ही दोघं म्हणजे सकळा, बाकी कुणी? हा, काकड्याला कशाचा काकडा, हे झोपीत वाकडा तिकडा, कशाचा काकडा. काकड्याला लोक मी बघितले बारकाईनो सप्त्यामध्ये, हे काही माझा भाऊ आहे का ह्याच्याकडे साऊंड सिस्टीम आहे, लोक ह्याला येऊन भेटतात सप्त्यात. ए हरिपाठाला नंबर एक आवाज, कीर्तनाला दुप्पट आवाज, काकड्याला वरचे भोंगे बंद म्हणजे बंदच झाले पाहिजेत, बंदच झाले पाहिजेत. ते सिस्टमवाला म्हणला अरे मी पैसे घेतले माझ्याकून दोन हजार एक्स्ट्रा घे, पण बंद म्हणजे बंद. काकड्याला हे म्हणे का हम्म लई साखर झोप असते आणि ते लई इवळत येत, झोप होत नाही. पण वारकरी संप्रदायाचा आत्माच कशात आहे? काकड्यात आहे. आणि वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य सांगू मी, वारकरी संप्रदायाचा कशामुळं आपल्या भाषेत फॅन आहे, कशामुळं? मला तुकाराम महाराज एका पोरानं प्रश्न विचारला, का पत्रकार पोरानं प्रश्न विचारला. मी कॉलेज करत करत कीर्तन करतो. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये माझं एम फिल झालंय, आता पी एच डीचं रजिस्ट्रेशन आहे. कॉलेज करत करत मी कीर्तन करतो, कॉलेज करत करत. मग व्याख्यानाचे कार्यक्रम चालू असतात, महाराष्ट्रभर व्याख्यानासाठी फिरलो, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महाविद्यालयात गेलो, स्पर्धा परीक्षा सेंटरवर गेलो, नव्हे नव्हे महाराष्ट्राच्या बाहेरही जाऊन आलो, सगळीकडे फिरलो, सगळीकडे व्याख्यानाच्या निमित्तानं. मला एका पत्रकारानं प्रश्न विचारला, तो म्हणे सर तुमचं व्याख्यानाचं सीझन दोन दणक्यात चालू आहे, मग मधीच हे कीर्तनाचं येड कस काय? आता त्याने विचारलेला प्रश्न आहे ना तो, कारण कीर्तनकाराबद्दल लोक चांगलं बोलत. ते एका गावामध्ये मी कीर्तनाला गेलो आणि कीर्तन झाल्याच्या नंतर एक पोरग माझ्यासोबत सेल्फी घेऊ लागलो, पोरग. आणि सेल्फी घेत असताना त्याची आजी बाजूला होती आणि ती आजी म्हणली, बरं आहे बारावीला कमी टक्के पडले का नाही महाराजांच्याच गाडीत बसून जायचं. कधी कधी तुम्ही जागे आहे ना, कधी कमी टक्के पडल्यास मला मुंग्याच आल्या. म्हणलं आजी जास्त टक्के पडलं आणि माझ्यासोबत आलं तर का वारं बिरं जाणार आहे का अंगावरून, काय होणार आहे? पण आपण ठरवलंय, आपण ठरवलंय की काहीच नाही जमलं ना मग इकडं चला, हे आहे ना, काहीच मार्ग जमना ना मग इकडं चला. या कीर्तनाच्या निमित्तानं मला इथं सांगणं आहे, शिक्षणाचा प्रवाह सोडू नका, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आपण सगळे शेती मातीशी निगडीत असले लोक आहेत, ऊसतोडीशी निगडीत असलेले लोक आहेत, आहेत ना? ऊसतोडीचे कामगार येत आहेत आणि ऊसतोडीचे कामगार ऊसाचे पाचट वेचायला जरी गेले आणि दुसऱ्याच्या ठिकाणी मोळ्या बांधायला जरी गेले तर माझी सगळ्याच्या चरणावर एकच प्रार्थना आहे, तुमचं पोरग शिक्षणाच्या प्रवाहात आणा. कारण तुमचं पोरग शिक्षणाच्या प्रवाहात आलं तरच तुम्ही जे लोकांच्या मुळ्या बांधताय ना त्या बंद होतील, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला तेच करता करत राहावं लागेल. म्हणून लेकरं शिक्षणाच्या प्रवाहात आणा. शिक्षणाशिवाय पर्याय पर्याय कारण आत्ताचा काळ, मी तर म्हणतो अध्यात्मातल्या माणसांनी शिकलं पाहिजे. तुकाराम महाराज, तुम्ही म्हणाल दादा का? कारण अगोदरचा काळ होता, तुमची पिढी होती, माझी लहानपणीची पिढी अशी होती की श्रद्धा ठेवून लोक विचार करायचे. पण इथून पुढे येणारी जी पिढी आहे ना ती श्रद्धा ठेवणारी पिढी नाही बाबा. इथून पुढे येणारी जी पिढी आहे ना ती विचार करणारी पिढी आहे. म्हणून आपण शिकलं पाहिजे, शिक्षणाच्या प्रवाहात आलं पाहिजे. पण त्या शिक्षणासोबत अध्यात्माची जोड सुद्धा आपल्याला असली पाहिजे. एक वाक्य सांगू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणाची व्याख्या करत असताना असं म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे जो घेतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. नव्हे नव्हे एक शास्त्रज्ञ त्यानं फार सुंदर शिक्षणाची व्याख्या केली आहे. बघा, मला विषयात प्रवेश केलाय मी, मला एका मिनिटात सांगायचंय, ही महत्वाची गोष्ट, ही सांगणं काळाची गरज आहे. शिक्षण किती महत्वाचं आहे तुम्हाला सांगू. मला सांगा, तुमच्या घरातली अगोदरची पिढी शिकली असती तर आपण आता कुठंतरी व्यवस्थित असतो का नाही?
होय आजी, असतो का नाही? आपला जर बाप शिकलेला असता तर आपल्या बापानं आपल्यालाही शिकवलं असतं. आपल्या बापानं आपल्याला शिकवलं असतं तर आपल्यालाही नोकरी लागली असती, आपल्यालाही काहीतरी लागलं असतं. मग आपण जे आत्ता कष्ट करतोय ना, ते कष्ट करायची वेळ, मग कष्ट करू नये या मताचा मी नाही, परंतु जर तुम्ही शिक्षणानं समृद्ध झालात, काय म्हणतोय शास्त्रज्ञ फार सुंदर शिक्षणाची व्याख्या करतो, तो म्हणतो education is the most important weapon. काय वाक्य आहे? Education is the most important weapon. We choose the education, we can change the world. या जगाला बदलण्याची ताकद ही फक्त शिक्षणात आहे. आता वाक्य पुढचं ऐका, या जगाला बदलण्याची ताकद शिक्षणात आहे आणि या जगाला जोडून ठेवण्याची ताकद माझ्या संप्रदायात आहे. म्हणून शिक्षण आणि संप्रदाय या दोन्ही गोष्टी आपण सोबत ठेवल्या पाहिजे. मला त्या पत्रकारानं प्रश्न विचारला, म्हणे सर हे कीर्तनाचंच मध्ये कसं काय? त्याला जे वाक्य दिलं होतं ते वाक्य तुमच्या समोर देतो आणि पुढे जातो. का करायचंय, कशामुळं करायचंय, त्याचं कारण फक्त एक आहे. आज कॉलेजला जाणं, शिक्षण घेणं म्हणजे मी एक वाक्य सांगत असतो, कॉलेजला जाणं, जीन्स पॅन्ट घालणं, टी शर्ट घालणं, एखादा स्मार्टफोन वापरणं, स्पोर्ट्स बाईक वापरणं, स्मार्ट वॉच वापरणं आणि आत्ताच्या ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये आत्ताच्या आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण घेणं ही अविनाश भारतीची गरज आहे. काय गरज आहे? मला जगात टिकायचंय म्हणून या गोष्टी करायच्यात की शिक्षण घेणं, शिकणं आणि जगाशी साधर्म्य ठेवणं ही माझी गरज आहे. पण पारंपरिक धोतर नेसून, पारंपरिक फेटा बांधून वारकरी संप्रदायाचा विचार जिवंत ठेवणं माझं कर्तव्य आहे. गरज आणि कर्तव्य या दोन गोष्टी आम्हाला समजणं गरजेचं आहे, ते करणं गरजेचं आहे. आणि ही ताकद फक्त संप्रदायात आहे दादा, ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. ह्या लोकांना जोडून ठेवले वारकरी संप्रदायानं. आणि जगात सगळ्यात मोठा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. मी पंजाबला गेलो होतो दादा, पंजाबला. आणि पंजाबला गेला असताना तिथं मला एक शीख धर्मीय पोरगा भेटला आणि त्यानं मला म्हणलं हॅलो जी. म्हणलं हॅलो, कहाँ से आया है? म्हणलं मैं महाराष्ट्र से आया हूँ. आणि मी जसं म्हणलो ना महाराष्ट्र से आया हूँ, त्या पोरानं एकच वाक्य काढलं, अच्छा आप उस महाराष्ट्र से आए हो ना जिस महाराष्ट्र से कुछ सदियों साल पहले आपके महाराष्ट्र से एक संत हमारे पंजाब के भूमि में आए थे, उनका नाम था संत नामदेव, आप उन्हीं नामदेव के महाराष्ट्र से आए हैं ना. मी म्हणलं हाँ. अच्छा आप मुझे एक बात बताइए, श्री संत नामदेव जी जिस महाराष्ट्र से आए थे वो एक संप्रदाय का विचार यहाँ पर लेकर आए थे. मैंने ऐसा सुना है कि हर गांव में वो संप्रदाय है जिसका नाम है वारकरी संप्रदाय. इस पूरे महाराष्ट्र में ऐसा एक भी गांव नहीं जिसमें वारकरी नहीं. तेव्हा मी त्या पोराला उत्तर दिलं, नहीं नहीं पाजी, हमारे महाराष्ट्र में ऐसा एक भी गांव नहीं जिस गांव में वारकरी नहीं, और जिस गांव में वारकरी नहीं वो गांव ही नहीं. कळाले? ज्या गावात वारकरी नाही तो गाव ते गाव नाही. हे वारकऱ्यांनी जोडून ठेवलेलं आहे. म्हणून इतकी सुंदर सा चाल दादांनी दिली, म्हणून हा सांगण्याचा अट्टहास. विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्हाला आम्हाला सुखाला पाहायचंय ना, तुम्हाला आम्हाला सुखी पाहायचंय ना, तर आम्ही तुमच्या या धनानं सुखी होणार नाहीत. आम्ही कशानं सुखी होणार आहेत? म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. बघा तुम्ही, संतांचं सुख विठ्ठलापाशी आहे, संतांचं सर्वस्व विठ्ठलापाशी आहे. बरं, विठ्ठलच का म्हणले? कारण या जगाच्या पाठीवर सुखरूप कोण आहे? सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा माझ्या पांडुरंगा. जगामध्ये पांडुरंग परमात्मा इतकं सुख कुठंच मिळत. जरी तू सुखालागी करीसी तर मळ. जर तुला सुख पाहिजे तर तू काय कर, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. एकदा गेलास आणि एकदा जाऊन त्या देवाला पाहिलंस ना, सुख झाले हो साजनी. त्या देवासपेक्षा सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर सुखाची ठेवण आहे ती. म्हणून बघा तुम्ही, वारकरी पंढरपूरच्या वारीत जातात ना, वारीत वारी जाते ना इथून, वारी वारीत वारकरी जातात. आता दोन वर्ष झालं वारी झालं नाही, दुर्दैव आहे. मी तर एक वाक्य बोललो होतो की दोन वर्ष पंढरीची वारी झाली, याच्यामध्ये कोणाचा दोष मला माहित नाही, पण नकळतपणे या काळातल्या वारकऱ्याचं काहीतरी पुण्य कमी पडलं म्हणून दोन वर्षाची वारी बंद झाली. काय मत आहे? काय मत आहे? पुण्य फळलं पाहिजे म्हणून यंदा तरी वारी व्हावी बाबा, कारण वारीशिवाय सुख आहे का? वारीशिवाय बरं, वारीमध्ये लय सुख आहे का? तुम्हाला काय वाटते, वारीत लय सुख आहे? अहो, ऊन वारा पाऊस, खालून चटके वरून चटके, कधी जेवाय मिळतंय कधी नाही मिळत, पण तरी सुद्धा वारकरी जातात. आणि तुम्ही बारकाईनं बघा, वारकरी किती थकू द्या, त्याला किती थकवा येऊ द्या, जसं जसं पंढरपूर जवळ येतंय का नाही तसं तसं त्याच्या चेहऱ्यावरचं तेज वाढतंय, तसा तसा त्याला आनंद होतोय, तसा तसा त्याला आनंद वाढतो. का झालं आता हे वाखरीचं रिंगण झालं की काय पंढरपूर आहे, आणि पंढरपूर मध्ये गेलं की झालं काय, विठ्ठल आहे. बरं, हे खऱ्या वारकऱ्याचं लक्षण आहे बरं. खऱ्या जे उग जातेत का नाही हंगामी वारकरी, ते दिंडीत ते एकले असते, ते आमच्या नशिबाला लय, ते दिंडीतले ते वारकरी लय धोक्याचे. ते दिंडीत आले की त्यांचं सुरू होतंय. दिंडी निघाली आळंदीतून आणि दिंडी गेली पुण्यात. जशी पुण्यात दिंडी घुसली, हे देतंय दिंडी सोडून शनिवार वाडा दगडूशेठ, शनिवार वाडा दगडूशेठ. आणि पुन्हा फोन करते, महाराज आपली दिंडी कोणत्या गल्लीत आहे? सापडत नाही व सुधरत नाही, सगळ्याच बिल्डिंगी सारख्या. गेला कशाला?
लय अवघड आहे दादा. खरा वारकरी जात, मला काय सांगायचं नाही, खरा वारकरी जातो का? दिंडी गेली सासवडला आणि जशी सासवड मध्ये गेली ते काही लोक त्या पांढऱ्या बालाजीला पळतात. त्या सासवड मध्ये वरी एक पांढऱ्या बालाजी, हे तिकडे जातात. बालाजी तिकडून निघालाय माऊलीच्या पाया पडाय, आणि हे कुठे गेलेत? तिकडं. काय उपयोग आहे का? हे खऱ्या वारकऱ्याचं ना, खरे वारकरी फक्त भजनात आणि दिंडीच्या आनंदात. आणि महिला मंडळ तर का बाबा बाबा, महिला मंडळचं तर वेगळंच आहे. जसं पंढरपूर जवळ आलं, माय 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 माय, आणि त्या बबलीला बांगड्या घ्यायच्यात आणि पिंकीला साडी घ्यायची आहे. हा, आणि आपला जे बबड्या आहे का नाही, बबड्याला एक मोठी लट गाडी घ्यायची आहे, मोठी लट. काय घ्यायची आहे? मोठी लट गाडी. आणि आपली ती शेजारची वहिनी आहे काय, तिच्या लेकरासाठी टाळ न्यायचा आहे. टाळ कोणाला? बघा तुम्ही, पंढरपूरचं स्वरूप बदललंय. लोक जातात पंढरपूरला, आता एरी बी गेले का नाही, एरी पंढरपूरला जातात आणि अगोदर दर्शन रांग बघतात, कितवा मजला आहे, अं, पाचवा सहावा आहे का, मग काय दर्शन होत, मग काय करायचं, चला काय कडे बाबाच्या मठात, वाघाच्या तोंडातून घुसायचं, हत्तीच्या शेपटातून निघायचं, दुसरं काही. जास्त वेळ बोललो तर पाकिट तेवढंच आहे, पण नमनच करायला वेळ गेला दादा. बोलायला सुरुवात केली मी दहा वाजता आणि मी पोटतिडकीनं बोलणारा माणूस आहे. असं मला काय सांगायचं होतं बघा, जे निष्ठावंत वारकरी आहेत का नाही त्यांना सुख मिळतं, कारण त्यांचं ध्येय विठ्ठल असतं. त्यांचं ध्येय काय असतं? तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठल. म्हणून तुम्ही काय करा, म्हणा विठ्ठल विठ्ठल. बरं विठ्ठल विठ्ठल का? सर्व सुखाचा आगर म्हणजे विठ्ठल आहे. सगळं सुख विठ्ठलाच्या ठाई आहे. मग सुख प्राप्त करायचं असेल तर विठ्ठल तुम्हालाही प्राप्त होईल आणि आम्हाला सुद्धा. आम्ही तेने. बरं आता आता ऐका, आपल्यामध्ये परिवर्तन का झालं नाही? आपण संत सांगतात त्याच्या विरोधात वागतो म्हणून आपल्यात बदल झाला. मी गावागावातल्या सप्त्यात बघितलंय, लोक कीर्तनाच्या वेळेला उठतेत, आरतीचे अभंग सुरू झाले की उठतेत. कधी उठतेत? कधी उठतेत? कोणत्या अभंगाला उठतेत? झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. या अभंगाचा अर्थ काय? आता उठू वाटत आणि सगळे येडे लोक आता उठावेसे मना उठले. सांगा कस काय बदल होईल? मग सुख पाहिजे ना, म्हणा विठ्ठल विठ्ठल.
बघा किती सुंदर तत्वज्ञान आहे, किती सुंदर चित्र आहे. तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणल्यामुळं आम्हाला सुख मिळेल, तुम्हाला तर मिळेलच पण आम्हालाही मिळेल का? आमचं सर्वस्व विठ्ठल आहे. विठ्ठल काय? विठ्ठल आमुचे जीवन, नाटाचा पहिला अभंग. विठ्ठल आमुचे जीवन, आगम निगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोत चित्त, विठ्ठल पुण्य पुरुषार्थ, आवडे ही मात विठ्ठलाची, विठ्ठल विस्तारला जनी, सप्तही पाताळे भरुनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी, विठ्ठल जीवीचा जिवाळा, विठ्ठल कृपेचा कोवळा, विठ्ठल प्रेमाचा पुतळा, लावियला चाळा विश्व विठ्ठले, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल बहिणा आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे विठोबा.
बारकुमार बारकुमार
विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय विठोबा रखुम विठोबा रखुमाय विठोबा रखुम विठोबा रखुमाय विठोबा रखुम विठोबा रखुमाय विठोबा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.